नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, Natural knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत आरोग्य वार्तामध्ये, जर तुम्ही घोरत असाल तर सावधान. अनेक जण एका संशोधनामध्ये सापडण्यात आले की अनेक जण झोपेत घोरतात. एखाद्याचे घोरणे हे इतरांच्या चेष्टेचा विषय ठरते, परंतु घोरणे हे सखोल समस्यांना सूचित करू शकते, जे केवळ ध्वनी त्रासाच्या पलीकडे जाते. याकडे आरोग्यतज्ञ लक्ष वेधतात. जेव्हा अशात वायुप्रवाहामुळे वरच्या श्वसननलिकेतील मऊ ऊतक होतात तेव्हा घोरणे उद्भवते. हे ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया यासारख्या गंभीर चिंतेचा देखील इशारा देऊ शकते. ही स्थिती झटका आणि हृदयविकाराचे वाढीव जोखीम जोडलेली आहे. <clears throat> घोरण्याचा जोडीदारावरही परिणाम होतो. सुमारे 80% पुरुष, 24% महिला यांचा परिणाम होतो. त्यामुळे झोपेमोड होऊ शकते. त्यामुळे मनस्थिती प्रभावित होऊ शकते. त्यामुळे उत्पादकता आणि भावनिक नात्यावरही विपरीत परिणाम होतो. त्यामुळे उत्पादकता आणि भावनिक नात्यावरही विपरीत परिणाम होतो. घोरण्याची समस्या अनेकदा नाकातून उद्भवते. झोपमोड होऊ शकते. त्यामुळे मनस्थिती प्रभावित होऊ शकते. त्यामुळे उत्पादकता आणि भावनिक नात्यावरही विपरीत परिणाम होतो. घोरण्याची समस्या अनेकदा नाकातून सुरू होते, तेव्हा विविध कारणांनी अनुनासिक श्वासोच्छ्वासाचा अडथळा होतो. त्यामुळे शरीर तोंडाने श्वास घेण्यास प्रवृत्त होते. परिणामी घोरण्याच्या समस्या उद्भवू शकते. त्यामुळे या समस्येकडे दुर्लक्ष करू नये. मागची कारणे शोध जेणेकरून आपले आरोग्य सुधारण्यास मदत होईल, असा सल्ला तज्ज्ञ देतात. काही अनुनासिके स्प्रे ॲलर्जी निर्माण करणारा पदार्थ आणि श्लेष्मा साफ करणारा मदत करू शकतात. तसेच दिवसा अनुनासिक श्वास घेतल्याने घोरणे कमी होण्यास मदत होते. याकडे तज्ज्ञ लक्ष वेधतात. जय हिंद, जय भारत. नमस्कार, नमस्कार.